हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता जळगाव शहरातील महानगरपालिकेपासून मॅरेथॉनचे आयोजन स्वातंत्र्य दिनानिमित्त करण्यात आले होते. ही मॅरेथॉन जळगाव शहरातील महानगरपालिकेपासून सुरुवात करण्यात आली असून नेहरू चौक, शिवतीर्थ मैदान चौक, नवीन बस स्थानक चौक मार्गे स्वतंत्र चौक, स्वतंत्र चौक मार्गे जळगाव महानगरपालिकेत या भव्य मॅरेथॉनचा यावेळी समारोप करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर या भव्य मॅरेथॉनचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. पारंपरिक वेशभूषा परिधान करत हातात तिरंगे घेत ही मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर डेरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर उदय पाटील, अतिक्रमण अधीक्षक संजय ठाकूर यांच्यासह महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष करत ही भव्य मॅरेथॉन काढण्यात आली.